मित्रांनो, आज बारावीनंतर तुम्हाला सी ई टी द्यावी लागते, नाही का? पण कल्पना करा, हजारो वर्षापूर्वी देखील अशीच प्रवेश परीक्षा होती आणि तीही भारतातल्या एका जागतिक दर्जाच्या विद्यापीठासाठी, जिचं नाव होतं नालंदा विद्यापीठ. बिहार राज्यातील राजगीरजवळ वसलेलं नालंदा विद्यापीठ हे केवळ शिक्षण केंद्र नव्हतं, तर ते होतं जगातील सर्वात प्राचीन निवासी विद्यापीठ. हजारो विद्यार्थी येथे शिक्षणासाठी राहत आणि शिकत असत. हे विद्यापीठ बौद्ध धर्माच्या अभ्यासाचं एक जागतिक केंद्र होतं. इतिहासकार मानतात की याची स्थापना पाचव्या शतकात गुप्त सम्राट कुमारगुप्त पहिला यांच्या काळात झाली. नालंदा विद्यापीठात केवळ बौद्ध धर्म शिकवला जायचा असं नाही. इथे तर्कशास्त्र, व्याकरण, वैद्यकशास्त्र, गणित, ज्योतिषी, साहित्य, कला आणि शिल्पशास्त्र यासारख्या अनेक विषयांचं सखोल शिक्षण दिलं जायचं. आणि हो, इथे प्रवेश घेणं अगदी सोपं नव्हतं बरं का. विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवण्यासाठी कठोर परीक्षा द्यावी लागायची, अगदी आजच्या सी ई टी प्रमाणेच. पण नालंदाचं खरं वैशिष्ट्य काय होतं माहीत आहे का मित्रांनो? त्याचं विशाल ग्रंथालय धर्मगंज. यात रत्नसागर, रत्नोदय आणि रत्नरंजक अशा तीन भव्य इमारती होत्या. असं सांगितलं जातं की या ग्रंथालयात जवळपास नव्वद लाख हस्तलिखितं होती. हो, नव्वद लाख. या विश्वविद्यालयानं फक्त ज्ञान दिलं नाही, तर जगाला अनेक महान विद्वानही दिले. जसं की आर्यभट्ट, ज्यांनी शून्य ही संकल्पना मांडली आणि गणिताचं जगच बदलून टाकलं. चीनचे प्रसिद्ध भिक्षू हुएन सांग आणि ई सिंग यांनी इथे शिक्षण घेतलं आणि आपल्या देशात जाऊन ज्ञानाचं बीज पेरलं. बौद्ध तत्त्वज्ञानातील महान पंडित धर्मपाल, शीलभद्र आणि चंद्रकीर्ती यासारख्या अनेक व्यक्तींनी नालंदेला जागतिक कीर्ती मिळवून दिली. हे विद्यापीठ होतं जिथे ज्ञान म्हणजे जीवन होतं. पण प्रत्येक तेजस्वी सूर्यास्तामागे कधीतरी एक अंधार दडलेला असतो. इसवी सन अकराशे त्र्याण्णवमध्ये बख्तियार खिलजी या तुर्की आक्रमकानं या विश्वविद्यालयावर हल्ला चढवला आणि नालंदा जळू लागली. त्याच्यासोबत जळू लागली लाखो हस्तलिखित पुस्तकं आणि शतकानुशतके साठवलेलं ज्ञान. म्हणतात ना, या ग्रंथालयातली अग्नी तब्बल तीन महिने धगधगत होती. पण ही आग फक्त कागदांची नव्हती, ती होती मानवतेच्या, बुद्धीची, प्रगतीची आणि संस्कृतीची एक मोठी हानी.
आजही नालंदा विद्यापीठाचे भव्य अवशेष आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात, जणू काही ते आजही त्या तेजस्वी ज्ञानयुगाची साक्ष देत आहेत. पण खरं सांगू, ज्ञानाची ज्योत कधीही पूर्णपणे विझत नाही. ती राखेखालून पुन्हा पेट घेते. आणि आज प्राचीन नालंदाच्या त्या पवित्र भूमीवर उभं राहतंय नवीन नालंदा विद्यापीठ. पुन्हा एकदा जगभरातून विद्यार्थी इथे येत आहेत ज्ञानाच्या शोधात, त्या गौरवशाली परंपरेला पुढे नेत. कारण भारताचं हे विद्येचं देऊळ आजही सांगतंय, ज्ञान हीच आहे खरी संपत्ती. नालंदा विद्यापीठाचा हा इतिहास आपल्याला शिकवतो की ज्ञान हे केवळ शक्तिशाली नसून अत्यंत मौल्यवान आहे आणि हे ज्ञान जपणं, वाढवणं ही आपली सगळ्यांचीच जबाबदारी आहे. नालंदा हे फक्त एक नाव नाही, ती आहे आपल्या संस्कृतीची, सहिष्णुतेची आणि ज्ञानाच्या अमरगाथेची आठवण. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, भेटूया लवकरच पुढच्या एका नव्या रोचक प्रवासात, जाणून घ्याच्या पुढच्या भागात.